दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दारणा काठच्या लोहशिंगवे गावात अखेर नर बिबट्या जेरबंद करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या मुक्त संचारामुळे भीतीच्या छायेत वावरणाऱ्या ग्रामस्थांनी आता तात्पुरता निश्वास टाकलाय. लोहशिंगवे येथील शेतकरी जगन्नाथ बापूराव पाटोळे यांच्या गट क्रमांक एकतीस मधील मळ्यात आठ दिवसांपूर्वी वन विभागाने पिंजरा लावला होता. पहाटे साडेपाचच्या सुमारास पिंजऱ्याच्या धडधड आवाज आणि डरकाळ्यांमुळे पाटोळे कुटुंब जागं झालं. जवळ जाऊन पाहिलं असता नर जातीचा बिबट्या पिंजऱ्यात अडकलेला आढळून आला. यावेळी त्यांनी तात्काळ वन विभागाला कळवलं आणि पाहता पाहता गावकऱ्यांची एकच गर्दी झाली. काही वेळातच वनाधिकारी विजयसिंह पाटील, अशोक खानजोडे आणि अंबादास जगताप यांनी घटनास्थळी येऊन पिंजरा ताब्यात घेतला आणि बिबट्याला Nashik च्या गंगापूर रोपवाटिकेत हलवण्यात आलं. दारणाकाठच्या परिसरात लहवीत, लोहशिंगवे, नाणेगाव, देवळाली कॅम्प, गोडसेमळा, आर्टिलरी सेंटर, गांधीनगर आणि गवळाणे अशा अनेक भागांमध्ये बिबट्यांचा वावर सातत्याने होत असल्याने वन विभागाने ठिकठिकाणी पिंजरे लावले. या पार्श्वभूमीवर वनाधिकारी विजयसिंह पाटील यांनी नागरिकांना अधिक सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.